60 दिवस इंग्रजी वाचन उपक्रमाचा आज 38वा दिवस आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला ओचा उच्चार अ असलेले शब्द पाहायचे आहेत. मागच्या दोन भागामध्ये सुद्धा आपण काय पाहिलं होतं? ओचा उच्चार अ असलेले शब्द पाहिले होते. आजचा 38वा भाग आमच्या शाळेतील इयत्ता चौथीचा विद्यार्थी हर्षल शेळके हा घेणार आहे. चला तर मग बघू. आवाज मोठा करायचा.
एफओचा फ. आर एमचा म. म
आणि
FORM form.
Form. आवाज मोठा कर.
जीचा
तिला सांगू दे नंदिनीला.
FLOG flog. Samruddhi उठ. डीओचा डा. आणि डबल एफचा टी.
एफ एफचा एफ येते. एफ एफ ला काय येते? हा.
DOFF dog. R STOचा stop.
Stop.
Stop. Pecha प. STOP stop.
STOP stop. कॅमेऱ्याकडे बघ.
ROचा रो. ARचा
एचा काय येते? एचा अ.
आणि आरचा
रॉअर.
ROAR roar. FLOचा flop. आणि पीचा प.
त्यांना विचारताना यांच्याकडे बघायचं.
FLOP flop. ROचा raw. R CKचा क. ROCK rock.
T Oचा
टॉ.
आणि R Nचा
न.
न वर्ण प. T O R N torn.
Torn.
ह.
H Oचा.
ह.
N Kचा.
क.
हम्म?
हॉर्न.
हा, यांचा काय लिहायचा?
न.
हॉर्न.
नाही नाही, उलट झालं तुझं. आधी न लिहायचं.
आधी.
फचा काना मोठा दे जरा. काना किती छोटा दिलाय. हा, न अर्ध आणि केचा क. हॉंग.
H O N K honk. Aditya S H Oचा.
हा, पुढं मयूर. S H Oचा शॉ. मोठा आवाज काढायचा.
Pचा प. S H O P shop.
काय झाला? Shop.
S H O P shop. Sudhir. T Oचा. T Oचा टॉ. डबल Sचा टॉस.
स म्हणायचं.
स.
डबल एसचा स.
स.
काय झाला?
T O double S toss.
toss.
T O double S toss. Kumar. L Oचा.
Law.
F Tचा.
ट. ट जोडायचं. फचा एफचा अर्धा एफ फ आणि टीचा loft.
L O F T loft. L O F T loft. Samarth. S H Oचा. Tचा ट. S H O T shot. S H O T shot. Priya.
यूला अ येतो.
यूचा.
अ. यूचा, यू हा स्वर आहे. A E I O U, ठीक आहे नाही? तर यूचा उच्चार स्वराचा अ होतो.
ओ.
हा, पी ओचा.
P Oचा.
ओपन.
प.
हा.
Nचा.
न.
अप.
A U P O N upon. U P O N upon. S L Oचा. Double Sचा.
LOSS loss. L O double S loss. Deepali. स. CK चा क. SOCK sock. S O C K sock. Mohit. W चा वा.
ओ, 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 अ नाही, अ.
आणि RN चा
WORN, worn.
WORN. Ananya. PO चा प. MP चा
असं सांगायचं. पॉम.
POMP pomp. P O M P pomp. SO चा FT चा SOFT soft. S O F T soft. Samruddhi. BO चा ब. ND चा
न अर्ध, एनचा न अर्धा. तू सांगायचं ना मग.
BOND bond.
अथर्वला सांग.
PO चा
पॉ.
PO चा प. SH चा श. POSH posh. P O S H posh. अर्ध. SO चा
सॉ.
I चा
मोठ्याने सांग.
सांगली.
आयचा काय येतो?
L चा
नुसतं बोलायला
SOIL soil. S O I L soil. Gauri. BO चा
मोहितनं सांगितलं का?
डबल S चा श. BOSS boss. B O double S boss. Commission.
P R O चा प्रॉ. आणि डी चा ड. P R O D prod. P R O D prod. Kartik कुठ? सॉ. एस ओ चा सॉ. आणि एन जी चा ग. S O N G song. S O N G song.
हा, हर्षदनं प्रयत्न छान केलाय. सर्वांनी हर्षदसाठी 3 टाळ्या वाजवा. तर जातो, लक्ष द्या इकडं. आपण काय पाहिलं होतं? ओचा उच्चार अ. मी त्या दिवशी काय सांगितलं होतं तुम्हाला? अ उच्चार कधी करायचा? दोन व्यंजनामध्ये जर ओ आला, दोन व्यंजनामध्ये जर ओ आला तर त्याचा उच्चार काय करायचा? अथर्व अ. आणि दुसरा काय करायचा आहे? दुसऱ्या व्यंजनानंतर जर ई नसल्यास, दुसऱ्या व्यंजनानंतर ई नसल्यास त्यावेळेस एक ओ चा उच्चार अ करायचा आहे. बघा, तुम्हाला प्रश्न पडेल की कधी आपण ओला अ म्हणतो, कधी ओला ओ म्हणतो, म्हणतो की नाही? मग त्यावेळेस तुम्हाला हे लक्षात ठेवायचे नियम, अ कधी म्हणायचा आणि ओ कधी म्हणायचा हे लक्षात ठेवायचं. पण या ठिकाणी बघा, कोणाला बोलत आहे? अपॉन शब्द UPON. तर सुरुवातीला काय आला रे? यू. यू हा स्वर आहे. A E I O U. U हा स्वर आहे. तर बघा, umbrella, U for umbrella, U for umpire. तर त्यावेळेस त्याचा उच्चार काय होतो रे सुरुवातीला? बघा, अम्ब्रेला. उमरेला म्हणता का त्या ठिकाणी? नाही, अम्ब्रेला म्हणतो. You for umpire म्हणजे या यू या स्वराचा उच्चार काय होतो? अ. काय होतो? अ. बघा, यू चा अ, पी ओ चा प आणि एन चा न. U P O N upon.
U P O N upon.
आणखी कोणता अवघड गेला तुम्हाला बघा, एस ओ चा स आणि आय चा ई आणि एल चा ल. आराध्या व्यवस्थित सांगितलं नव्हतं तो. Soil, S O I L soil. बघा, आणखी ज्या ठिकाणी लक्ष द्या इकडं, एखाद्या अक्षराच्या आधी आर जर आला तर काय करायचं आपल्याला? त्या पुढचे पुढचं अक्षर आहे, एम असेल कोणतंही असेल, त्याच्यावर काय करायचं आहे? रफार द्यायचा आहे. तो पण सांगितलं पाहिजे तसा. आणि जर एखाद्या अक्षराच्या पुढे ए जर आला नाही तर काय करायचं? तो ते अक्षर आपल्याला अर्ध लिहायचे. कुठे केले असं आपल्या इथं बघा, एफ, एफच्या पुढे ए आहे का? नाही. मग काय करायचं? एफचा फ अर्धा लिहायचा आहे आणि एल त्याला जोडायचा आहे आणि ओ, ओचा अ फ्लॉ आणि जीचा ग फ्लॉक. समजलं सगळ्यांना? आजचे सगळे शब्द समजले?